बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी झुंज, प्रकरण 12वे. बैठकीच्या खोलीत शिरीषनं प्रवेश केला. संपतराव तंद्रीतच होते. शिरीषने त्यांना विचारलं, आबा कसला विचार करताय? शिरीषच्या प्रश्नानं ते भानावर आले. तेव्हा शिरीष त्यांना म्हणाला, आबा तुम्ही आता वरचं राजकारण बघा, गावगुंडांचं काम माझ्यावर सोपवा, ते मी बघून घेईन. त्यावर मूडमध्ये संपतराव बोलले, थोडे दिवस थांबा, पहिल्यांदा तो थेरडा संपला पाहिजे, त्याशिवाय गत्यंतर नाही. आबा मेलेल्याला कशाला मारायचं, तो विषय डोक्यातून काढून टाका. शिरीष, तू बोलतोस ते इतकं सोपं नाही. मी काळ आणि वेळेची वाट पाहतोय, असं संदिग्ध बोलत संपतराव उठले आणि बैठकीच्या खोलीतून माझघरात वळाले. माझघरात त्यांच्या समोरच त्यांची कन्या सुनीता उभी होती. ती त्यांना म्हणाली, आबा जेवायचं नाही होय? आई केव्हापासून वाट पाहते. जेवूया, माझी वाट बघायची काही गरज आहे का? असं म्हणून त्यांनी सुनीतावर डोळे रोखले. आज पहिल्यांदाच त्यांच्या डोळ्यात सुनीता मावेनाशी झाली. भर यौवनात पदार्पण केलेली सुनीता आज पहिल्यांदाच त्यांच्या मनानं टिपली. तेव्हा राजकारणात गुरफटलेल्या त्यांच्या मनात सुनीताबद्दलच्या आपल्या कर्तृत्वाची जाणीव झाली. त्यांच्या देहातला बाप जागा झाला आणि राजकारणाचा चक्रव्यूह बाजूला झाला. जेवणाच्या ताटासमोर बसून भाकरीचा घास मोडताना ते आपल्या पत्नीला अनुसयाबाईंना म्हणाले, तुमच्या नजरेला सुनीता दिसते की नाही? अनुसयाबाईंना त्यांच्या बोलण्याचा अर्थ कळला. त्या क्षणात म्हणाल्या, न दिसायला काय झालं, पण तुम्हाला तरी राजकारणातून सवड पाहिजे ना. ठीक आहे, जास्ती काळजी करू नकोस. तिला आणि तुमच्या घराण्याला शोभेल असा राजकुमार लवकरच पाहतो. मुलगा असा बघू की बघता क्षणी त्याला दृष्ट व्हावी. संपतरावांच्या मनाला हुशारी आली. बऱ्याच दिवसांनी त्यांच्या मनावरचा ताण जरा कमी झाला. ते कौटुंबिक वातावरणात शिरले. बायकोबरोबर मनमुराद गप्पा टप्पा चालू झाल्या.
अनुसयाबाईंना खूप बरं वाटलं. त्यांचं भाबडं मन बोलून गेलं. त्या संपतरावांना म्हणाल्या, पुरे झालं तुमचं राजकारण. आपलं घर भलं आणि आपण भलं. पोरं बाळं आता बरोबरीला आल्यात. संपतराव म्हणाले, तुम्हाला तुमचं घर मोठं वाटतं, पण राजकारण आमचा जीव आहे, जीव. जसं पाण्याशिवाय माशाचं चालत नाही तसं आमचं झालंय. ते नसून चालत नाही. राजकारणाशिवाय आमचं चालू शकत नाही. बोलता बोलता जेवण उरकलं. हात धुवून संपतराव माडीवरच्या बिछाण्याकडे गेले. रात्र सरकत चालली. वाडा शांत झाला आणि मनात नवी स्वप्न घेऊन संपतराव अंथरुणावर आले. पण पुन्हा बेचैन होऊन समोरच्या कोपऱ्यात टेबलावर ठेवल्या फोनकडे वळले. त्यांनी फोनचा रिसिव्हर उचलून कानाला लावला. फोनवरची बटणं पटापट दाबली. रिंग झाली. पलीकडून आवाज आला, हॅलो, कोण? संभाषण सुरू झालं. मी आमदार संपतराव देसाई बोलतोय. जी साहेब, काय आज्ञा? DYSP साहेब, काम फार जोखमीचं आहे. बोला बोला, आपला शब्द कधी मोडला का? हा, तर झुंजा बेरडाच्या खून प्रकरणातून गणा बेरडाचं नाव पूर्ण काढून टाकायचं आणि आणि तात्या पाटलाचंही नाव रेकॉर्डवर नको आहे. पण साहेब, गुन्हा डायरीवर नोंद झाला आहे. डायरी बदला साहेब. मी खूप अडचणीत गावलोय. मी सांगतोय तसंच करा. नाही नको. बरं साहेब, ठीक आहे. मी तसं फौजदार पठाणांना सांगेन. आणखी दुसरं असं, उद्यापासून गणा बेरडावरचं वॉरंट रद्द. तपास फक्त भैरू पैलवानाच्या दिशेने व्हावा. काय? जी साहेब. ठीक आहे, सवडीनं भेटेन. Good night. संपतरावाने रिसिव्हर खाली ठेवला. झोपण्यासाठी म्हणून ते पुन्हा समोरच्या पलंगावर जाऊन आडवे झाले. त्याचवेळी इकडे केरबा कदम गणा बेरडाला बरोबर घेऊन काळमवाडीत शिरला. सुब्रावचं घर काळमवाडीच्या एका टोकाला होतं, पण घराभोवती तसलीच बसक्या छापाची अनेक घरं होती. रात्रीच्या गंभीर शांत अंधाराला छेदत सुब्रावच्या घरापुढचं कुत्रं जोरजोरानं भुंकत राहिलं.
त्याच्या आवाजानं तिथल्या वस्तीलाच जाग आली. गल्लीभर कुत्र्यांनी कोयाळ केलं. गुन्हेगारी वृत्तीचा सुब्राव सावध झाला. त्यानं घराच्या छपरी कुडात हात घालून पिस्तूल हातात घेतलं. त्याचवेळी बॅटरीचा एक झोत त्यांच्या बंद घराच्या दारावर पडला. दाराच्या फटीतून झोताचा प्रकाश आत आला. सुब्राव अधिक सावध झाला. बॅटरी त्याच्या अंगणात आली. घरापुढचं कुत्रं पाठीमागं दारापर्यंत सरकलं. ते जीव तोडून भुंकत राहिलं. कोण आहे रे? सुब्रावनं आतूनच आवाज दिला. मी केरबा कदम आहे, दार उघडा. केरबानं प्रत्युत्तर देत हातातली बॅटरी बंद केली. सुब्रावला आवाज ओळखीचा वाटला. त्यानं दाराचं कवाड उघडलं. हातातलं पिस्तूल पुढं करून तो सावधगिरीने बाहेर आला. दमदार आवाजात म्हणाला, का आलायसा? जीभ अडकळत केरबा म्हणाला, ते आपलं आमदार साहेबांच्या सुपारीचं काम. एवढ्या रातचं काय थटलं होतं का? असं सुब्राव म्हणाला. त्यावर केरबा म्हणाला, तसं नव्ह, असल्या कामाला रातच बरी असती. हा बरं बोल, काय ठरलं? तुम्ही म्हणशीला तेवढं पैसे देऊ. 50,000 रुपये. चालेल. सुपारीची इसारत कधी देणार? 10,000 आणल्यात. बरं दे दे. असा अंधारातच सौदा झाला. 10,000 रुपयांच्या नोटांचं बंडल केरबानं सुब्रावाच्या हातावर ठेवलं. म्हणाला, काम लवकर झालं पाहिजे आहे. बाहेऱ्याचा धूम लागून दे, काम झालं म्हणून समजा. असं म्हणतच सुब्रावनं नोटांचं बंडल दंडक्याच्या खिशात घातलं. त्याचवेळी त्यांच्या जवळून पाठीमागच्या बाजूनं अंधारातून कोणीतरी पळाल्याची पावलं वाजली. केरबानं बॅटरी फिरवून प्रकाशाचा झोत टाकला, पण घराला लागून असलेली घरच त्याच्या नजरेत आली. काय झालं? कोणीतरी आमच्या मागावर आलंय, कोणीतरी अंधारातनं पळाल्यागत वाटलं, असं दडपल्यासारखं केरबा बोलला. त्याच्याबरोबर आला गना बेरड पण थरकला. तो म्हणाला, वय म्या पण पावलांचा आवाज ऐकले. कुत्रा बित्रा असेल, जाऊ दे, असं म्हणून सुब्रावनं विषय उडवला. बरं चलतो, असं म्हणून केरबानं निरोप घेतला आणि घराचं कवाड बंद करून सुब्राव घरात गेला. तसा पुन्हा अंधार अधिक गडद झाला.
सकाळची आवराआवरी करून आमदार संपतराव देसाई नेहमीप्रमाणे आपल्या बैठकीच्या सोफ्यावर आले. ते येण्या अगोदरच त्यांची नेहमीचीच केरबा कदम, दिनकरराव पाटील, सरपंच मानकोजी शिंदे वगैरे मंडळींनी हजेरी लावली होती. आमदार जाग्यावर असताना त्यांची ही हजेरी रोजचीच असायची. तशात 10-20 माणसं आणखी जादा जमायची. कोणी ना कोणी काम घेऊन आलेला असायचा. ही बैठक दुपारच्या जेवणापर्यंत चालायची. आज तशीच बैठक भरली असताना मधुकर कांबळेनं बरोबरच्या 4-5 तरुणांच्या सह वाड्यात प्रवेश केला. आमदारांना नमस्कार घालून तो थेट बैठकीत येऊन बसला. या बसा असं आमदारही म्हणाले. पण त्याच्याबरोबर आल्या काही पोरांना केरबानं आणि आमदारांनीही ओळखलं. तशा केरबानं डोळ्यांच्या भुया उंचावून आमदारांच्याकडे पाहिलं. गप्प बस म्हणून आमदारांनी हातानं मांडीवरच हालचाल करून केरबाला समज दिली. दलितवाड्यातली पोरं थेट बैठकीत बसली म्हणून केरबा चुळबुळला होता. पण संपतरावांचा इशारा त्याला कळला. बाकी बैठकी बावरली. तेवढ्यात आमदार संपतरावांनी मधूकडे पाहून प्रश्न केला, बोला काय काम काढलं? मधुकर म्हणाला, मी मधुकर कांबळे, विठोबा कांबळेंचा मुलगा. पहिलीच ओळख असूनही संपतराव म्हणाले, हा मी ओळखलं तुला. मधुही त्यावर आश्चर्यचकित झाला. संपतराव नेहमीच्याच राजकीय स्टाईलनं बोलले. ते मधूनही ओळखलं म्हणून तो पुन्हा म्हणाला, मी मुंबईत हायस्कूलवर शिक्षकाची नोकरी करतोय आणि माझ्या समाजासाठी म्हणून आंबेडकरी चळवळीतही काम करतोय. अतिशय चांगलं आहे. तुझ्यासारख्या पिढीची तर आता गरज आहे, असं संपतरावही बोलले. त्यावर मधू म्हणाला, उद्या आंबेडकर जयंती आहे. यावर्षी आम्ही ती मोठ्या प्रमाणात साजरी करतोय. आपण प्रमुख पाहुणे म्हणून आला तर बरं होईल, असं मधून संपतरावांना निमंत्रण दिलं. संपतरावांनी ते तत्काळ स्वीकारलं. वर मधुला म्हणाले, आंबेडकरांच्या सारख्या महामानवाच्या जयंतीस येण्यास मला आनंदच होईल. संपतरावांनी चहाची ऑर्डर दिली. मधूसह मधूबरोबरच्या पोरांना चहा पाणी झालं. त्यांच्या आदरातिथ्यानं भारावलेले तरुण कार्यकर्ते खुश होऊन आमदारांच्या वाड्यातून बाहेर पडले. तेव्हा संपतराव दिनकररावांना म्हणाले, दिनकरराव, केरबाला जरा समजावून सांगा, अजून तो खूप पाठीमागं राहिलाय. दिनकरराव हसून म्हणाले, तुमच्याबरोबर फिरून सुद्धा राजकारणात कच्चाच राहिलाय. त्यावर केरबा म्हणाला, ह्या पोरांचं लई लाड केलं सा तुम्ही, एक ना एक दिवस तुम्हासनीच तापदायक होईल. संपतराव फक्त गालात हसले. पण मधल्या दारा अडून बैठकीवरच्या हालचाली बघणाऱ्या सुनीताला मात्र केरबाचं बोलणं खूप खटकलं.
ती मधुकरनं वाड्यात प्रवेश केल्यापासून दाराच्या आडून चोरून त्याच्याकडे पाहत उभी होती. तिला मधुची ओळख पटली. ती गावातील हायस्कूलमध्ये 8वीला शिकत होती. त्यावेळी मधु गजापूरच्या कॉलेजला जात होता. त्याची सायकल तिच्याच वाड्यासमोर रस्त्याने जायची. तो मधु आता खूप बदलला होता. अंगापिंडानंही वाढला होता. मधुकर दिसायला उंचापुरा, रंगानं गोरा, अंगात निळसर कलरची जीन पॅन्ट आणि तसल्याच रंगाचा फुल शर्ट घातलेला. डोक्यावरची केसांची झुडपं उजव्या डोळ्यांपर्यंत पुढे आलेली. तशात एक सुशिक्षित शिक्षक, बोलण्यात शहरीपणाचा आव, त्यामुळं तिला त्याचं व्यक्तिमत्व एकदम पसंत पडलं. थोडक्यात ती पहिल्याच नजरेत त्याच्यावर भाळली होती. तिच्या निसर्ग सुलभ तरुण मनाला जातीपातीच्या भिंती दिसल्या नाहीत, म्हणून तरी तिला मधुकर आवडला. पण मर्यादा ओलांडून ती त्याच्याशी बोलू शकत नव्हती की केरबालाही समज देऊ शकत नव्हती. पण तिच्या मनानं त्या क्षणी ठरवलं की काहीही करून आपली व मधुची ओळख झालीच पाहिजे. मधुकरच्या ओळखीचा योग सुनीताला दुसऱ्याच दिवशी आला. आमदार संपतराव देसाई आंबेडकर जयंतीचे प्रमुख पाहुणे होतेच. त्यांचा लवाजमाही त्यांच्याबरोबर कार्यक्रमाला जाणार होता. म्हणून सुनीता सहजपणे खडा टाकून पाहावा या विचारानं संपतरावांना म्हणाली, आबा, मी तुमच्याबरोबर कार्यक्रमाला आले तर चालेल काय? मलाही तुमचं भाषण ऐकायचं आहे. सुनीताच्या मागणीला शिरीषने विरोध केला. तेव्हा संपतराव म्हणाले, आंबेडकर जयंती कार्यक्रमात दलितवाड्यातल्या महिलाही मोठ्या संख्येने सहभागी होतात. सुनीताला बघून त्यांना आनंदच होईल. तिला न्यायला काहीच हरकत नाही, असा संपतरावांनी होकार दिला. त्या होकारानं सुनीता सुखावून गेली. अनुसयाबाईंना त्याचं काही वाटलं नाही. पण शिरीष चिडला. आपल्या तरुण बहिणीनं एखाद्या व्यासपीठावर जावं हे त्याला रुचलं नाही. त्यामुळे तो मनातून चरपडला. दिवस मावळून गेला. आंबेडकर जयंतीची संपूर्ण दलितवाड्यात निघालेली मिरवणूक गावभर फिरून परत दलितवाड्यात गेली. दलित वस्तीच्या मध्यावरचा चौक बायका माणसाने फुलवून गेलेला. त्या चौकात असल्या समाज मंदिरापुढं मांडव घालून व्यासपीठ बनवलं होतं. व्यासपीठावर गाद्या तक्क्या घालून बैठक व्यवस्था केलेली. डाव्या कोपऱ्यात माईक स्टँड लावलेला. उजव्या कोपऱ्यात आंबेडकरांची भव्य प्रतिमा पुष्पहारांनी सजवलेली. आमदार येणार म्हणून कार्यकर्त्यांची धावपळ चाललेली. वस्तीच्या प्रवेशद्वारावर स्वागत कमान घातलेली. कमानीखाली आमदारांच्या स्वागतासाठी बेंजोचं वाद्यपथक सज्ज होतं.
आमदार आपल्या जीप गाडीतून आले. फटाक्यांच्या माळांची आतषबाजी झाली. आपल्या कन्येसह आमदार गाडीतून पाय उतार झाले. त्यांच्या कन्येला पाहून महिला वर्गाला अप्रूप वाटलं. बेंजो वाजू लागला. कार्यकर्त्यांनी आमदारांच्या गळ्यात पुष्पमाळा अर्पण केल्या. मधुकर पुढं आला. त्यानंही आमदारांचं स्वागत केलं. पण त्या क्षणीच त्याची नजर त्यांच्या शेजारी उभ्या असल्या सुनीतावर गेली. सुनीताच्या एकटक नजरेनं नकळत मंद स्मित केलं. मधुकरनं हात जोडून तिलाही नमस्कार केला. त्याच्या औपचारिक नजरेला सुनीताच्या नजरेची ओळख पटली नाही. मिरवणूक प्रवेशद्वारातून सरकत सरकत व्यासपीठाकडे आली. आंबेडकरांच्या घोषणांचा गदारोळ झाला. जय जयकार आसमंतात दुमदुमला. आमदार कन्येसह व बरोबरच्या पुढाऱ्यांसह व्यासपीठावर चढले. पुन्हा घोषणा झाल्या. कार्यक्रमाचं संचलन करणारा निवेदक माईकवरून कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करू लागला. हार तुऱ्यांचा कार्यक्रम पार पडला. सभेत शांतता झाली. मधुकर कांबळे प्रास्ताविक करण्यासाठी व्यासपीठावर माईक समोर उभा राहिला. आपल्या खड्या आवाजात बोलू लागला. त्यानं उपस्थित सर्वांचं प्रथमच स्वागत केलं आणि विशेष बाबीकडे लक्ष वेधून म्हणाला, विशेष करून या ठिकाणी आज पहिल्यांदाच माननीय साहेबांच्या कन्याही आवर्जून उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल मी त्यांचंही खास स्वागत करतो. या वाक्यावर महिला वर्गातून टाळ्या पिटल्या गेल्या. सुनीता ही मोहरून गेली. तिला कसंच झालं. त्यापुढे मधुकर म्हणाला, हा देश आज 21व्या शतकाच्या उंबरट्यावर उभा आहे. विज्ञान युग आलंय. जातीपातीच्या भिंती नामशेष झालेत. जागतिक पातळीवर समतेचा आणि विश्वबंधुत्वाचा पुकारा केला जातोय. पण अजूनही आमच्या मनात एक प्रश्न अनुत्तरित आहे. एक सल मनात बोचतेय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. जगातील एक महामानव आहेत. कोणी त्यांना युगपुरुष म्हणतंय, कोणी भारतरत्न म्हणतंय. आम्ही त्यांचे वारसदार आहोत. पण अजूनही आम्ही गावकुसाबाहेरच अडकून पडलोय. बाबासाहेब एका समाजापुरते मर्यादित झालेत. त्यांचा नारा लावणारे आम्ही त्यांची जयंती आज या दलित वाड्यात साजरी करतोय. पण हीच त्यांची जयंती या गावानं साजरी करायला हवी. इथली सभा गावच्या मारुती चौकातच व्हायला हवी. तरच खऱ्या अर्थानं गावकुसा बाहेरचे आम्ही आम्हाला न्याय मिळाला असं समजू. आणि आमदार साहेबांना माझी विनंती राहील, पुढील वर्षापासून या गावात त्यांनी जयंती साजरी करावी. अशा पद्धतीनं मधुकरनं आपलं लांबलेलं प्रास्ताविक संपवलं. त्यानंतर अन्य काही वक्ते बोलले व आमदार देसाई आपल्या भाषणात म्हणाले, मधुकररावांचं भाषण आम्हाला एकदम आवडलं.
त्यांचे सर्व मुद्दे मान्य आहेत. यापुढे बाबासाहेबांच्या जयंतीत आम्ही जातीनं लक्ष घालू. त्याचप्रमाणे सुभेदार कै विजय पाटलांचं रेंगाळलेलं स्मारकही मारुती चौकात पुढच्या आंबेडकर जयंतीच्या आत उभं करू, असं मी वचन देतो. अशा पद्धतीनं आमदारांनी खूप लांब लचक भाषण ठोकलं. गावापुढं ग्रामविकासाची अनेक आश्वासनं दिली. शेवटी कोणीतरी आभार मानलं आणि कार्यक्रम संपला. कार्यक्रम संपला तरी सुनीताच्या मनातून मधुकरचं भाषण जात नव्हतं. तिच्या कानात अजूनही त्याचा शब्द न शब्द घुमत होता. त्याच्या वक्तृत्वाची आणि एकंदर व्यक्तिमत्वाची तिच्यावर चांगली छाप पडली होती. शेजारच्या समाज मंदिरातच पाहुण्यांच्या चहापानाची व्यवस्था केली होती. तिथं मधुकरनं सुनीतापुढे चहाचा ट्रे आणि बिस्किटांची डिश ठेवली. तो योग साधून सुनीता म्हणाली, तुमचं भाषण खूप चांगलं झालं हं. तेव्हा स्मित करीत मधू म्हणाला, thank you. तिलाही बरं वाटलं. पुन्हा तीच म्हणाली, मुंबईत कोठे राहता? भांडुपला. असं म्हणत त्यानं शर्टच्या खिशातून आपला पत्ता असलेलं व्हिजिटिंग कार्ड काढलं आणि ते सुनीताच्या हातात देत म्हणाला, हा माझा पत्ता. सध्या समाजासाठीच्या चळवळीतला एक पदाधिकारी म्हणून काम करतोय मी. आलात साहेबांच्या बरोबर मुंबईला तर या आमच्याकडे. सुनीताच्या मनात आनंदाच्या उर्मी उफाळल्या, पण त्या दोघांचं बोलणं खटकल्यासारखं आमदार म्हणाले, ती कशाला येते मुंबईला? आमदारांच्या बोलण्यानं विषय तुटला. चहापानाची गडबड संपली. बैठक उठली. संपतराव सुनीतासह जाऊन जीपमध्ये बसले. सुनीतानं तशा गर्दीतही हात उंचावून मधूचा निरोप घेतला. वाड्याच्या पायऱ्या चढून उंबरटा ओलांडताना आमदारांनी झालेला कार्यक्रम डोक्यातून भिरकावून दिला. फक्त बरोबर आल्या सरपंच मानकोजी शिंदेना म्हणाले, सरपंच, आम्ही 2 दिवसात मुंबईला निघणार आहोत. माझं मत आहे उद्या सुभेदार विजय पाटलाच्या स्मारकाच्या कामाची सुरुवात करावी. ते फार बरं होईल. नाहीतर अलीकडं गावात आपण काही नवीन योजना आणलीच नाही. योजनांची काळजी नको. उद्या स्मारकाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम घ्या, तोही आमच्या हस्ते नको. म्हणजे काय समजलो नाही साहेब. आमचे चिरंजीव शिरीष देसाई मोठे झालेत. आता त्यांना छोट्या मोठ्या कामातून आपणच राजकारणात मोठे करायला नको का? पाहिजे तर. ही तर जगाचीच वहिवाट आहे.
मग घ्या तर उद्याच कार्यक्रम, आम्ही उपस्थित राहू, असा आमदारांचा सरपंचांच्याशी संवाद झाला. त्यावर शिरीषला कार्यक्रमाचं निमंत्रण देऊन सरपंच निघून गेले. जेवणाची ताटं मांडली गेली. ताटावर बसताच सुनीतानं पुन्हा पुन्हा आपल्या आईला आंबेडकर जयंतीचा कार्यक्रम आवडल्याचं सांगितलं. त्याहीपेक्षा आपल्या आबांच्या भाषणाबरोबरच मधुकर कांबळेचं भाषण कसं प्रभावी झालं तेही सांगितलं. पण शिरीषला ते आवडलं नव्हतं. सुनीतानं अशा सार्वजनिक कार्यक्रमाला जाणं त्याला पसंत नव्हतं. म्हणून तो म्हणाला, आबा झालं एवढं ठीक झालं, पुन्हा हिला कुठेही नेऊ नका, मला ते आवडणार नाही. तुझ्या आवडण्याचा काय प्रश्न येतो, ते मी आणि आबा पाहून घेऊ, असं सुनीताही शिरीषला म्हणाली. त्या दोघांचा शाब्दिक वाद अनुसयाबाईंनी दोघांनाही दटावून मिटवला. संपतरावांनी दुर्लक्ष केलं. पण त्या रात्री सुनीताची झोप उडाली. तिच्या मनचक्षूसमोर वारंवार मधुकर कांबळे येत होता. हातवारे करून आपल्या तेजस्वी वाणीत बोलत होता. त्याच्या प्रत्येक शब्दात त्याच्या समाजावर शतकानुशतके झालेला अन्यायाचा उद्रेक जाणवत होता. तो म्हणत होता, इथली आंबेडकर जयंतीची सभा गावच्या मारुती चौकातच व्हायला हवी, तरच खऱ्या अर्थानं गावकुसाबाहेरच्या आम्ही आम्हाला न्याय मिळाला असं समजू. अजूनही सुनीताला त्याच्या शब्दातला त्वेष जाणवत होता. त्या त्वेषाबरोबरच त्याचं व्यक्तिमत्व खोलवर तिच्या मनात उतरत चाललं होतं. ते तिच्या मनपटलावर ठसलं होतं. त्यानं आणि त्याच्या शब्दांनी तिच्यावर जादू केली होती. एका मोहक वाटणाऱ्या मधुकरच्या दिशेनं तिच्या इच्छाशक्तीनं तिला खेचत नेलं आणि ती स्वतःशीच पुटपुटली, मधू, तुला न्याय मिळाला नाही असं कसं होईल? तू तर माझ्या हृदयात बसलास. त्या मारुती चौकापेक्षा माझं माझं हृदय श्रेष्ठ आहे. पण एकाएकी तिचं मन अनामिक भीतीनं दडून गेलं. तिला आपलाच कोंडमारा झाल्यासारखं वाटलं. पुन्हा ती मनाशीच म्हणाली, काहीतरीच काय, काळाचं आणि समाजाचं भान ठेवायला हवं. नको नको तो घाणेरडा विचार नको. आणि तिनं डोक्यातला विचार जळमटासारखा दूर केला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.